हाय फ्रेंड्स, तर आज आपण ज्या महिला नव्याने आई होणार आहे किंवा दुसऱ्यांदा आई होणार आहे त्यांच्यासाठी गर्भसंस्कार हे काय आहे व त्याचे किती महत्त्व आहे हे जाणून घेणार आहोत. प्रेग्नेन्सीमध्ये प्रत्येक आईवडिलांना वाटते की आपले बाळ हे तेजस्वी, बुद्धिमान व निरोगी असावे व मोठे झाल्यावर त्याचे चांगले संस्कार असावे. यासाठी गर्भसंस्कार ही एक महत्त्वाची पद्धत आहे. गर्भसंस्कार म्हणजे गर्भ म्हणजे बाळ व संस्कार म्हणजे त्या बाळावर संस्कार रुजवणे असा त्याचा अर्थ होतो. गर्भावस्थेदरम्यान बाळाला चांगल्या गोष्टी शिकवणे व सकारात्मक विचार व नैतिक मूल्य गर्भावर रुजवणे म्हणजेच गर्भसंस्कार होय. पारंपरिक मान्यतेनुसार बाळाचा मानसिक व धार्मिक विकास हा गर्भाशयामध्ये चालू होतो व त्याची पर्सनॅलिटी देखील विकसित होते. खूप पूर्वीपासून विज्ञानाने देखील ही गोष्ट मान्य केली आहे की बाळाचा पन्नास टक्के मेंदूचा विकास हा गर्भाशयात होतो. भारतीय संस्कृतीनुसार गर्भात असल्यापासूनच बाळाला चांगले शिक्षण व संस्कार देणे गरजेचे आहे. गर्भसंस्काराचे काही चांगले उदाहरणे देखील आपल्याला माहिती आहे, जसे की राजमाता जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती गर्भसंस्कार केले होते. त्यांनी शिवाजी महाराजांना गर्भातच स्वराज्य स्थापन करण्याचा हेतू मनावरती रुजवला होता. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा संस्कार शिवाजी महाराजांनी कसा निभवला. व दुसरे उदाहरण आहे महाभारतामधले. महाभारतामध्ये अर्जुनचा मुलगा अभिमन्यू याने आईच्या गर्भातच युद्धाची रणनीती शिकण्यास सुरुवात केली होती. गर्भसंस्कारामध्ये गर्भसंवाद, आध्यात्मिक पुस्तके वाचणे, आवडीचे संगीत ऐकणे, योग व ध्यानधारणा व सकारात्मक विचार, छंद जोपासणे, आवडीच्या गोष्टीसाठी वेळ देणे अशा गोष्टी येतात. म्हणूनच गर्भसंस्काराचा वापर करून प्रेग्नेन्सीमधील नऊ महिने जर आहार, योग्य संस्कार, विहार व योग्य विचार केले तर तिला होणारे बाळ हे नक्कीच तेजस्वी, बुद्धिमान व निरोगी असते. त्यामुळे बाळाच्या उत्तम गर्भसंस्कारासाठी व प्रेग्नेन्सीचा प्रवास सुखकर होण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.